एखादी स्त्री जेव्हा मासिक पायत असते तेव्हा ती तिच्या पहिल्या दिवशी चांडाळणी तिसऱ्या दिवशी रजस्वला चौथ्या दिवशी ती शुद्ध होते हे सगळं ऐकून हसावसं वाटतं ना पण खरंच विचार करा जर एखादी स्त्री सीईओ असेल तर ती पिरियड्सच्या दिवसात ऑफिसला जात नाही का निर्णय घेत नाही का महिला जर पंतप्रधान किंवा राष्ट्रपती असेल तर तिचे पिरियड्स थांबतात का त्या काळात मग ती काम करणं थांबवते का ती वेडी होते का आणि काहीही उलटसुलट निर्णय घेत बसते का आणि आता तर महिला पायलट्स आहेत मग त्यांनी दर महिन्याला पाच दिवस फ्लाईट उडवू नये का आणि जर त्या फायटर पायलट असतील आणि त्या दिवसात देशाने आक्रमण केलं तर लेडी फायटर पायलट का मी जात नाही माझे पिरियड चालू आहेत आज मी चांदळणी आहे देवण आहे माझा मग ते पुढे म्हणाले की ज्याच्या फट असते तो तो मूर्ख ज्याचं कपाळ कधीही होणार नाही त्याचप्रमाणे जी बाई गाते ती कधीही सती होऊ शकत नाही हे तर असंच आहे यांना कुठे महत्व देताय एखादी महिला गाणं गातीये तर ती वेशा झाली हे कुठले उपनिषद किंवा श्रीकृष्ण सांगतात का पदर कसा घ्यावा किंवा बाईने परपुरुषाशी बोलल्यावर तिला किती फटके मारावेत हे अध्यात्माचे विषय आहेत का श्रुती म्हणजे सर्व धार्मिक बाबींमध्ये सर्वोच्च न्यायालयासारखी असते जेव्हा श्रुतीनं स्पष्ट सांगितलंय की पुरुष आणि स्त्री शरीराने वेगळे असले तरी चेतनेने एकच आहेत तर मग हे इतर लोक काहीही बोलत त्याचा काय फरक पडतो